नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 24 जून सायंकाळचे 6:30 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर पाहिलं तर काल सकाळ 8:30 ते आज सकाळ 8:30 दरम्यान पालघर मधील काही ठिकाणी अतिवृष्टी झाली. ठाणे, पालघर, मुंबईच्या आसपासचे थोडेसे भाग असतील. त्यानंतर रायगड, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट, सिंधुदुर्ग, रत्नागिरीचे काही भाग किंवा इकडे नाशिकच्या घाटाकडील पश्चिमेकडील काही भाग मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळाला. नंदुरबार आणि गडचिरोलीमध्ये सुद्धा एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पाऊस होता. बाकी मध्य महाराष्ट्रातील पश्चिम पट्ट्यात हलक्या मध्यम पाऊस तरी, मात्र पूर्वेकडे पावसाचा जोर कमीच होता. मराठवाड्यातही विशेष काही पावसाचा जोर नव्हता. फक्त छत्रपती संभाजीनगरच्या काही ठिकाणी पावसाच्या सरी बरसल्या. त्यानंतर जळगावसह बुलढाणा, अकोला, अमरावतीचा भाग आहे, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या ठिकाणी हलक्या तर काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाच्या पाऊस सरी बरसल्या आणि हाही पाऊस खूप मोठ्या प्रमाणात नव्हता. किनारपट्टीचे एकदम भाग आहेत याही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस सरी होत्या. सध्याची जर स्थिती पाहिली तर जे काही कमी दाबाचे होते ते विरून आता चक्राकार वारे आहेत मध्य प्रदेशवरती. कमदाबाचा पट्टा हा राजस्थानचे उत्तर भाग, मध्य प्रदेश होत इकडे झारखंड होऊन पश्चिम बंगाल होऊन इकडे बंगालच्या उपसागरापर्यंत विस्तारला आहे आणि त्यामुळे सिस्टम उत्तरेकडे सक्रिय आहे आणि त्याच्या आसपासच पावसाचे विशेष ढग हे दिसत आहेत. आणि राज्यात कमी उंचावरचे जे जेट वारे आहेत मान्सूनमध्ये सक्रिय होणारे ते दक्षिणेकडील भागांमध्ये बऱ्यापैकी जास्त प्रमाणात सक्रिय आहेत. त्यामुळे दक्षिण कोकण आणि कोल्हापूर सातारच्या घाट विभागात पावसाचा जोर हा टिकून आहे. जर आपण पाहिलं की सॅटेलाईट इमेजमध्ये पावसाचे ढग कुठे दिसत आहेत तर या ठिकाणी सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाटाच्या भागामध्ये चांगल्या पावसाचे ढग आहेत. गोवा, बेळगावच्याही पश्चिम पट्ट्यात चांगल्या पावसाचे ढग आहेत. त्यानंतर पालघरचे थोडेसे उत्तर भाग, बुलढाणा, अकोल्याचे उत्तर भाग, नंदुरबारचे उत्तर भाग, यवतमाळ, चंद्रपूर या ठिकाणी किंवा वर्ध्याच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग दाटलेत. सांगली, सातारा हलक्या पावसाचे ढग आहेत. कोल्हापूरचा भाग नंतर इकडे पुण्याच्या घाटाकडे सुद्धा हलक्या पावसाचे ढग आहेत. नाशिक घाट हलका पावसाचे ढग आहेत. ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी हलक्या मध्यम पाऊस देतील अशा प्रकारचे ढग दाटलेले आहेत. आणि एकूणच ढगांची जी काही दिशा आहे ती पश्चिमेकडून पूर्वेकडे अशा प्रकारे ढग सरकत आहेत. त्यावरून आज रात्रीचा जर आपण अंदाज घेतला तर खास करून यवतमाळमध्ये झरी जामणी, वणी याच्या आसपास जोरदार पाऊस सरींची शक्यता आहे. पांढरकवड्याकडे थोडाफार पाऊस होईल. त्यानंतर वरोरा, भद्रावती, चंद्रपूर, त्याच्यानंतर बल्लारपूरच्या आसपासच्या भागांमध्ये पाऊस सरींची शक्यता राहील. राजुरा, यानंतर पोंभुर्णाच्या आसपास पावसाचा अंदाज आहे.
किंवा चंद्रपूरचे अजून इतर भाग आहेत त्या ठिकाणी पाऊस होईल. त्यानंतर चामोर्शीच्या आसपास मुलचेरा, गडचिरोली, धानोरा या तालुक्यांमध्ये पाऊस सरी या आज रात्री बऱ्यापैकी चांगल्या राहतील. बुलढाण्याचं पाहिलं तर संग्रामपूर, जळगाव, जामोद या ठिकाणी पाऊस सरी होतील. तेल्हारा, अकोटकडे पाऊस होण्याचा अंदाज आहे. मग धारणी, चिखलदऱ्याकडे सुद्धा किंवा अचलपूरच्या काही भागांमध्ये रात्री पाऊस होईल. वर्ध्यामध्ये समुद्रपूर तालुक्यात, त्यानंतर नागपूरच्या उमरेड, भिवापूरच्या आसपासच्या भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. तर गोंदियाच्या देवरी भागामध्ये पाऊस होण्याचा अंदाज आज रात्रीसाठी दिसतोय. नंदुरबारचं पाहिलं तर अक्राणी, अक्कलकुवा या भागामध्ये पाऊस होईल. आणि बाकीकडे कोल्हापूरकडे जर आपण आलो तर कोल्हापूरमध्ये शिरोळकडे पावसाचा जोर थोडासा कमी आहे, मात्र पन्हाळ्याकडे सुद्धा थोडा कमी, मात्र पश्चिमेकडे शाहूवाडी, करवीर, बावडा, राधानगरी, गडहिंग्लज, आजरा, चंदगड या ठिकाणी पावसाचा जोर चालू आहे किंवा कायम आहे. तसेच वैभववाडी, कणकवली, कुडाळ, सावंतवाडी, दोडामार्ग याही ठिकाणी पाऊस तरी बऱ्यापैकी चांगल्या सक्रिय आहे. आणि जिल्हानिहाय जर आपण पाहिलं तर हे जे घाटाच्या आसपासचे भाग आहेत मध्य महाराष्ट्रातील या ठिकाणी हलक्या मध्यम सरी, कोकणात हलक्या मध्यम सरी, कोल्हापूर, सिंधुदुर्ग जोरदार पावसाची शक्यता, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी पाऊस, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी पावसाची सरी, अकोला, अमरावती, बुलढाण्याकडे पाऊस सरी बऱ्यापैकी चांगल्या राहतील. बाकी इतर ठिकाणी विशेष मोठ्या पावसाचा अंदाज मात्र दिसत नाही. यानंतर उद्याचा जर आपण अंदाज पाहिला तर उद्यासुद्धा जे काय वारे आहेत ते सक्रिय राहिल्या कारणाने रत्नागिरी, सातारा घाट, कोल्हापूर घाट, सिंधुदुर्ग पूर्वेकडील भाग असेल, गोवा, बेळगावचा पश्चिम भाग असेल या ठिकाणी मुसळधार तर एखाद्या ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस हा सक्रियच राहण्याचा अंदाज आहे. तर पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गचे गोव्याच्या किनाऱ्याच्या आसपासचे भाग, नाशिक पश्चिम म्हणजे नाशिक घाट, पुणे पश्चिम म्हणजे पुण्याच्या घाटाच्या भागांमध्ये किंवा नंदुरबारच्या पश्चिम भागांमध्ये आपल्याला मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस सरी या पाहायला मिळतील. तसेच नागपूरचे उत्तर भाग, भंडारा, गोंदिया, चंद्रपूरचे काही भाग आणि गडचिरोली याही ठिकाणी मध्यम मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस राहतील, मात्र व्याप्ती ही सार्वत्रिक नसेल. त्यासोबतच धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, चंद्रपूर ह्या उत्तरेकडील भागांमध्ये सुद्धा आपल्याला हलक्या मध्यम पाऊस सरी पाहायला मिळतील. नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या मध्यापर्यंत भागांमध्ये क्वचित हलक्या मध्यम सरी होतील आणि तिथून पुढे मात्र व्याप्ती कमी राहील. अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, पुणेचे पूर्वेकडील भाग विशेष व्याप्ती पावसाची नसेल आणि एक दुसऱ्या भागांमध्येच हलक्याशा त्याही पावसाच्या सरी राहतील. सार्वत्रिक पाऊस या भागात होण्याचा अंदाज नाही. सध्या तरी पाऊस वाढतोय अशी शक्यता या जिल्ह्यांमध्ये नाही आणि साप्ताहिक अंदाजामध्ये सुद्धा कळवलं होतंच की या ठिकाणी अंतर्गत भागात विशेष पाऊस वाढण्याचा अंदाज सध्या मात्र दिसत नाही. त्यानंतर जर आपण हवामान विभागाचे इशारे पाहिले तर त्यानुसार कोकणात पालघर, ठाणे, रायगड आणि रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. म्हणजे या ठिकाणी साधारणतः 115 मिलीमीटरहून अधिक पाऊस होईल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. तसेच मुंबई शहर, उपनगर आणि सिंधुदुर्ग या ठिकाणी हवामान विभागातर्फे मुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. म्हणजे 65 मिलीमीटरहून अधिक पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आहे. तर नाशिक घाट, पुणे घाट, सातारा घाट आणि कोल्हापूर घाट या भागात हवामान विभागाने मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. तर नंदुरबार आणि नाशिक पूर्वेकडील एक दुसऱ्या भागामध्ये हवामान विभागातर्फे एक दुसऱ्या भागामध्ये मुसळधार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर अमरावती, यवतमाळ आणि वर्धा या तीन जिल्ह्यांमध्ये विदर्भातील मेघगर्जनेसह मुसळधार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर राहिलेले भाग धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, परभणी, हिंगोली, नांदेड, वाशिम, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आला आहे. राहिलेला भाग अहिल्यानगर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली, कोल्हापूर पूर्व, सोलापूर, बीड, धाराशिव, लातूर एखाद्या ठिकाणीच हलकासा पाऊस होईल. या ठिकाणी धोक्याचे इशारे दिलेले नाहीत. बाकी सध्याच्या अंदाजात इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.